आजच्या भाषणांच्या सुरुवातीचा फरक जो स्वतः उद्धव ठाकरेंनीच अज्युम केलेला होता आणि तो अर्थात आपण करणारच, कारण का आपण पत्रकार आहोत, त्यामुळे ते हायलाईट करणं आपलं काम आहे, नो मॅटर त्याच्यावर कोण काय बोलतंय. राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो केली आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवात करताना जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो अशा पद्धतीने केलेली आहे. आजच्या या सगळ्या संपूर्ण सभेचा मतितार्थ लक्षात घ्यायचा झाला तर त्यांचं सांगणं एवढंच आहे की तुम्ही मराठी आहात तर ते मराठी असल्याचा अभिमान तो बाळगा आणि आपलं अस्तित्व कशामुळे आहे याची आठवण ठेवा. आता याच्यामध्ये अनेकांना हेही मुद्दे खटकतात की पत्रकार म्हणून आपण हे असं कसं काय बोलू शकतो. तर तुमच्या आठवणीसाठी हे सुद्धा सांगते की ज्यावेळेला उत्तर भारतीयांवर मुंबईत अन्याय होतो किंवा त्यांना मारहाण केली जाते, त्यावेळेला उत्तर भारतातले पत्रकार कशा पद्धतीने बोलत असतात हे सुद्धा पहा. आणि त्याच पद्धतीने मुंबईतल्या मराठी माणसाला जर तो मांस मच्छी खातो म्हणून हिणवलं जात असेल, मराठी लोक गंदे आहे म्हणून हिणवलं जात असेल आणि मराठी आहे म्हणून त्याला महाराष्ट्रातच नोकऱ्या नाकारल्या जात असतील, तर मराठी पत्रकार म्हणून आम्ही सुद्धा ते अर्थात बोलणार आहोत. कारण की जर ते गोष्टी हिंदी पत्रकारांना मान्य असतात तर त्या मराठी पत्रकारांबद्दल सुद्धा स्वीकारल्या गेल्या पाहिजेत, कारण तो मराठीवर होणारा अन्याय आहे.